ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 96व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 46वा. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. अर्थ असा आहे की सर्व बाजूंनी परिपूर्ण महान जलाशयाची प्राप्ती झाल्यावर लहान खड्ड्यात भरलेल्या जलाविषयी मनुष्याचे जेवढे प्रयोजन राहते, अर्थात काहीही प्रयोजन राहत नाही, तर वेद आणि शास्त्रांना तत्वाने जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानाचे संपूर्ण वेदांच्या मध्ये तितकेच प्रयोजन राहते, अर्थात काहीही प्रयोजन राहत नाही. इथे विजानतः हा शब्द खूपच महत्त्वाचा आहे. पहा, सर्व बाजूंनी संपूर्ण जलाशयाची प्राप्ती झाल्यानंतर लहान पाण्याच्या भांड्यातील पाण्याशी जितके प्रयोजन राहते तितकेच प्रयोजन वेदात तत्वतः जाणणाऱ्या ब्रह्मज्ञानी माणसाचे राहते. पहा, व्याख्या अशी आहे. आता इथे ब्राह्मण हा शब्द वर्णवाचक नाही, हा कर्मवाचक, म्हणजे मुळातच वर्ण हे गुण आणि कर्मांच्या नुसारच ठरलेले आहेत. ज्यांना वाटतं की जन्मानुसार ठरलेले आहेत त्यांना माहिती नाही किंवा त्यांचा मग गीतेवर विश्वास नाही, कारण गीतेमध्ये स्पष्ट पुढे म्हटलेलं आहे भगवंतांनी की चातुर्वर्ण्यम मया सृष्ट्वा गुणकर्म विभागशः, या चातुर्वर्णांची मी निर्मिती केलेली आहे गुण आणि कर्म यांच्या विभागानुसार, जन्माच्या विभागानुसार नव्हे. त्याचे आईबाप कोण आहेत त्याच्यावरून हा ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहे, वैश्य आहे, शूद्र आहे हे ठरत नाही, त्याच्या गुणांवरून आणि कर्मांवरून ठरतं. तर इथे ज्याला ब्रह्मज्ञान आहे त्याचा उल्लेख केलेला आहे. व्याख्या अशी आहे की यावानर्ध उदपाने सर्वतः समुप्लुतोदके लगाश समुप्लुतोदके, तर पाण्याने भरलेल्या सर्वस्वी परिपूर्ण स्वच्छ निर्मळ अशा महान सरोवराची प्राप्ती झाल्यास मनुष्याला लहान लहान पाण्याच्या डबक्यांची काहीही आवश्यकताच राहत नाही.
कारण अशा लहानशा डबक्यात जर हातपाय धुतले गेले तर त्यात माती मिसळल्याने ते पाणी गढूळ होते आणि स्नान करण्याच्या लायक राहत नाही. आणि जर त्यात स्नान केले तर कपडे धुण्याच्या लायक राहत नाही आणि जर कपडे धुतले तर ते पाणी पिण्याच्या लायक राहत नाही. परंतु महान सरोवर मिळाल्यास त्यात सर्व काही केले तरी त्यात काहीही फरक पडत नाही. अर्थात त्याची स्वच्छता, निर्मळता, पवित्रता जशीच्या तशीच कायम राहते. पहा, सत्तत्व प्राप्त होण्यासंदर्भात इथे बोललं गेलेलं आहे. म्हणजे तिथे तुम्ही जनावरं धुवा, तुमचे पार्श्वभाग धुवा, काही केलं तर चालेल. हा विषय हा दृष्टांताचा विषय नाही आहे. इथे सांगितलं की तुम्हाला परिपूर्ण म्हणजे काय म्हटले, महान जलाशयाची प्राप्ती, जो समन असा हे झालेला, समुप्ल उदके असा जो भरलेला तो अशा पद्धतीचा परिपूर्ण असा म्हणजे सत्तत्वाची प्राप्ती तुम्हाला झाली आणि त्या सतमध्ये तुम्ही स्थिर झालेला, द्वंद्वातून तुम्ही मुक्त झालेला आहात, तुम्ही निर्योगक्षेम झालेला आहात. त्यानंतर तुम्ही या त्रिगुणांच्या पलीकडे गेलेला आहात आणि वेदांमधले जे तीन गुणांची वर्णन आहात त्याच्यातून सुद्धा त्यातल्या भोग ऐश्वर्याच्या आसक्तीतून तुम्ही बाहेर पडलेले आहात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या मागच्या दोन श्लोकांमध्ये जे सांगितलेलं आहे, म्हणजे 45व्या आणि त्याच्या आधीच्या 44व्या श्लोकामध्ये त्याचं इथे हे वर्णन आलेलं आहे. आत्मवान झालेला आहात, आत्मपरायण झालेला आहात, स्वतःच्याच या आत्म्याच्या त्या प्रकाशामध्ये तुम्ही तुमचा जो काही प्रवास आहे तो करायला सुरुवात केलेली आहे. अशी अवस्था आहे तर तुम्हाला ते सगळं जलाशय प्राप्त झाले. लोटावर पाण्याशी तुमचं कर्तव्य काय? पहा, त्याच पद्धतीने लहान खड्डा म्हणजे जे उदपाणी नावाचा शब्द आहे इथे, म्हणजे कमी अल्प प्रमाणात असलेला पाण्याचा साठा, मग ते खड्डा असेल, मोठं डबकं असेल किंवा लोटा असेल, तेवढ्या पाण्याची तुमचं काही देणं घेणंच राहत नाही. तो तुम्हाला सगळं परिपूर्ण विस्तीर्ण असं सरोवर प्राप्त झालेलं असताना, ज्याला सत किंवा सत्व म्हणतात, त्याचं सत्वज्ञान म्हणतात, ज्याला आत्मपरायणच झालेला आहात तुम्ही. आणि असं आत्मवान झाल्यानंतर जे प्राप्त झालेलं आहे, आत्मवान होण्याचं जे सरोवर प्राप्त झालेलं आहे, त्या सरोवराबद्दल इथं म्हटलेलं आहे की ते सरोवर प्राप्त झाल्यावर मग छोट्या छोट्या भोग ऐश्वर्याचे जी डबके आहेत त्यांच्याशी तुम्हाला काही कर्तव्यच राहणार नाही म्हणून सांगतात. पहा, जेवढं प्रयोजन त्याच्याशी राहील त्या डबक्यातल्या पाण्याशी सगळं प्राप्त झाल्यावर तेवढंच प्रयोजन राहील म्हणतात. म्हणजे काहीच कर्तव्य राहणार नाही असं म्हटलेलं नाही आहे. तर भोग ऐश्वर्याशी तुमचा तेवढाच संबंध राहील जेवढा सगळं सरोवर प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला छोट्या छोट्या पाण्याच्या साठ्यांशी संबंध तुमचा राहील. लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. तसेच जे महापुरुष परमात्म तत्वाला प्राप्त झाले आहेत त्यांच्यासाठी वेदांत सांगितले गेले की यज्ञ, दान, तप, तीर्थ, व्रत इत्यादी जेवढे म्हणून पुण्यकारक कर्म आहेत त्या सर्वांशी त्यांचे काहीही प्रयोजन राहत नाही. ते पुण्यकर्म त्यांच्यासाठी लहान लहान डबक्यांसारखे होतात. तसाच दृष्टांत पुढे 17व्या श्लोकात दिलेला आहे की तो महान दानी महात्मा समुद्राप्रमाणे गंभीर असतो. त्याच्यासमोर कितीही भोग आले तरी ते भोग त्याच्यात कोणतीही विकृती उत्पन्न करू शकत नाहीत. जो परमात्म तत्वाला जाणणारा आहे आणि वेदशास्त्रांच्या तत्वालाही जाणणारा आहे त्या महापुरुषाला येथे ब्राह्मण्यस्य विजानतः पदांनी म्हटलेलं आहे. आता तावान म्हणून पुढे काय सांगतात, ते म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की परमात्म तत्वाची प्राप्ती झाल्यास तो तिन्ही गुणाहून रहित होतो, तो निर्द्वंद्व होतो, अर्थात त्याच्यात राग द्वेष इत्यादी राहत नाहीत. तो नित्य तत्वात स्थित होतो, तो निर्योगक्षेम होतो. अर्थात एखादी वस्तू मिळावी आणि त्या वस्तूची रक्षा होत राहावी असा त्याचा भाव राहत नाही. तो सर्व काळ मतपरायण असतो. मत म्हणजे भगवंत परमात्मपरायण असतो, आत्मपरायण असतो. दोन्हीचे अर्थ एकच आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे, परंतु आपल्याला शब्दांमधला फरक समजावा म्हणून सांगत आहे. मुळात क्रिया घडत असताना एकच क्रिया घडत असते. आत्मवान होतो म्हणजे तो परमात्मवानच होत असतो, त्याला परमात्मसिद्धीच प्राप्त होत असते हे लक्षात घेतलं पाहिजे. या श्लोकाचा परिशिष्ट भाव असा आहे की सांसारिक भोगांचा अंत नाही, अनंत ब्रह्मांड आहेत आणि त्यात अनंत प्रकारचे भोग आहेत. आपण ऐकलं असेल, अनंत कोटी ब्रह्मांड नायक म्हटलेलं आहे परमात्म्याला. अशा अनंत कोटी ब्रह्मांडात अनंत कोटी अनंत अब्ज म्हणा भोग आहेत, परंतु त्यांचा त्याग केला, त्यांच्यापासून असंग झाले तर त्यांचा अंत होतो. तसेच कामनासुद्धा अनंत आहे, परंतु त्यांचा त्याग केला, निष्काम झाले तर त्यांचा अंत होतो. संन्यासाविषयी समजून घेताना हे समजेल तुम्हाला. भोग भोगल्यानंतर ब्रह्मचारी श्रीकृष्णाला म्हटलं जातं, भगवान वेदव्यासांनी जर ब्रह्मचर्याचं पालन केलं असेल तर गंगा नदी वाट देईल म्हणून त्यांनी मंत्रून एक दुर्वा टाकली आणि गंगेनी वाट दिली म्हणून सांगतात. याचा अर्थ या सगळ्या गोष्टी आसक्तीचा त्याग ह्याच्याशी संबंधित आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. प्रत्यक्ष भोगांचा त्याग करायचा की नाही, अर्थात ही पळवाट नाही आहे. आसक्तीचा त्यागचा अर्थ सरळ आहे आणि तो पुढे लगेचच शिकणार आहोत आपण की आसक्तीचा त्याग म्हणजे नेमकं काय, तर ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आता हा अतिशय महत्त्वाचा श्लोक आहे. सगळे श्लोक महत्त्वाचे आहेत, पुन्हा पुन्हा सांगावं लागतं असं नाही. पहा, हे आत्मवान किंवा आत्मस्वरूप प्राप्त झाल्यानंतर आपल्याला मग छोट्या छोट्या डबक्यांची तर तितकं कर्तव्य राहत नाही म्हणून सांगतात. संबंध असा आहे या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी की भगवंतांनी 39व्या श्लोकात ज्या समबुद्धी म्हणजे समतेविषयी ऐकण्यास आज्ञा दिली होती, आता पुढच्या श्लोकात त्याच्या प्राप्तीसाठी कर्म करण्याची आज्ञा देतात. जगप्रसिद्ध श्लोक आपण शिकणार आहोत. खूप लोकांना वाटतं की गीता म्हणजे तो एकच श्लोक आहे, परंतु तसं नाही. परंतु हा श्लोक खूप महत्त्वपूर्ण आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.